स्वामी समर्थांचा प्रकट दिन येत आहे आणि स्वामींना आवडतात ते म्हणजे बेसनचे लाडू. प्रसादाचे आज आपण बेसनचे लाडू बनवतोय आणि हे लाडू अगदी खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे लाडू जर तुम्ही खाचाल ना तर पेढासुद्धा विसरून जाल असे हे बेसनचे लाडू बनवलेले आहेत. त्यामध्ये साखर घालताना आपण साखर मेल्ट करून घातलेली आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बेसनचं लाडू तयार करण्यासाठी इथं आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आपण विकतचं घेतलेलं आहे. सम्राटचं बघा आपण पावशेर एवढं पीठ घेतलेलं आहे बेसन लाडूसाठी. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे घरामध्ये जर आपण डाळ दळून तयार केलेलं पीठ असेल ना तरी तुम्ही तेच वापरा, त्याचे लाडू एकदम छान होतात. परंतु आपल्याकडे घरामध्ये नव्हतं पीठ, त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे विकतचं पीठ वापरतोय. आणि विकतचं पीठ कसं बारीक असतं ना, त्याच्यामध्ये दाणेदारपणा नसतो, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला नॉर्मल असं दूध घालून घ्यायचं आहे. आणि हाताने बघा आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या कणाला ना कणाला दूध आणि तूप लागलं पाहिजे, तरच मग पिठामध्ये एक दाणेदारपणा येतो. इथं बघू शकता पिठाला असं दाणेदारपणा आल्यानंतर हे पीठ आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळणीने, कारण त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहतात ना, त्याच्यामुळे आपण इथं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथं बघू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि पिठाला छान असा दाणेदारपणा पण आलेला आहे. बेसन लाडूसाठी इथं आपण साखर पावशेर एवढी घेतलेली आहे आणि आतपाव एवढं तूप घेतलेलं आहे लाडूमध्ये घालण्यासाठी. आता आपल्याला बघा पावशेर एवढी साखर ना इकडं गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहे आणि साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी गॅसची फ्लेम लोच ठेवणार आहे. शेवटपर्यंत आपल्याला लोच फ्लेम ठेवायची आहे, तोपर्यंत इकडं आपण ना ताटाला तूप लावून घेणार आहे. आज जरा आपण ना बेसनचे लाडू वेगळ्या पद्धतीने बनवतोय ना, त्याच्यामुळे आपण इथं साखर मेल्ट करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम फुल वगैरे जर ठेवली तर फुल फ्लेमवरती साखर ना करपायला लागते, त्यामुळे आपल्याला मेल्ट करण्यासाठी साखर ना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि इथं बघा लो फ्लेमवरती आपण पूर्ण साखर मेल्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप घातल्यानंतर आपण ते तूप मिक्स करून घेतलेलं आहे साखरेमध्ये. आता पूर्ण साखर मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला साखर ना सेट करून घेण्यासाठी इथं आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेल्ट केलेली साखर ओतून घ्यायची आहे. मेल्ट केलेली साखर इकडं आपण 15 मिनिट एवढी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण ना इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण जे तूप घेतलं होतं ना आतपाव, त्याच्यामधलं ना 2 चमचे तूप मी तसंच ठेवलेलं आहे, बाकीचं तूप आपण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तुपामध्ये आपण जे बेसन पीठ तयार करून घेतलं ना ते बेसन पीठ आता आपल्याला कडकडीत तुपामध्येच वतून घ्यायचं आहे. तरच ना तुपाचा एक छान वास ना पिठाला बसतो. त्याच्यामुळे आपल्याला तूप हे कडकडीतच गरम करायचं आहे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ बघा इथं आता आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने बघा इथं आपण पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून ना पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपण 2 ते 3 मिनिट एवढं पीठ चांगलं भाजून घेतलं आणि नंतर बघा त्याच्यामध्ये ना आता आपल्याला 3 मिनिट एवढं पीठ भाजून घेतल्यानंतर पीठ चांगलं गरम होतं आणि गरम पीठ झालं की मग नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना असं थोडं थोडं तूप घालून जे आधी आपण तूप वापरलेलं आहे ते पिठामध्येच मिक्स झालेलं आहे तेच तूप आपल्याला बाहेर काढण्यासाठी असं थोडं थोडं तूप घालून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू ना पिठामधून ना तूप बाहेर यायला लागतं आणि पीठ ना असं वलसर होतं बघा बेसनचं. म्हणजे पीठ आता आपलं चांगलं असं भाजायला लागलेलं आहे. आणि बेसन भाजताना ना गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजायचं तरच बेसन चांगलं भाजलं जातं खमंग असं आणि त्याचे लाडूसुद्धा खाताना चांगले लागतात. त्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरतीच बेसन भाजून घेत आहे. आणि नंतर बघा त्याच्यामध्ये जेवढंही राहिलं होतं ना तूप तेही मी अर्धा चमचा एवढं घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा एवढंच आपण तूप घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा तूप घातल्यानंतर जेवढंही बेसनमधलं तूप होतं ना ते असं पूर्ण मेल्ट होतं आणि पीठ असं पातळ व्हायला लागतं. आता हेच पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता बघा आपण जवळजवळ ना एक 10 ते 15 मिनिट एवढं पीठ भाजून घेतलेलं आहे. 10 मिनिट आणि पीठ आपण भाजून घेणार आहे. जेवढं तुम्ही पीठ बेसनचं भाजून घेता ना तेवढं पीठ बघा हलकं होतं आणि पीठ हलकं झालं की आपल्याला ते लाडू खाल्ल्यानंतरसुद्धा त्रास होत नाही. त्यामुळे आपल्याला बेसन भाजताना नेहमी जवळजवळ 20 ते 25 मिनिट एवढं भाजून घ्यायचं आहे. आता नंतर बघा त्याच्यामध्ये आपण लाडूला कलर येण्यासाठी मी पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून घेतलेली आहे आणि ते पाणी आपण वतून घेतलेलं आहे. पाणी वतल्यानंतर बघू शकता पीठ कसं पीठ ना फुलून बघा वरती येतं आणि पिठामध्ये दाणेदारपणा येतो आणि लाडू खाताना सुद्धा दाणेदार असे लाडू लागतात. त्यामुळे पीठ भाजत आलं की नंतर मग त्याच्यामध्ये आपण 1 चमचा एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथं बघा बेसनचं पीठ ही भाजलेलं आहे. आता गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि थोडंसं असं मिक्स करून आता आपल्याला पीठ काय करायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. पीठ थंड होतंय तोपर्यंत इथं बघा आपली जी कॅरमल करून घेतलेली साखर पण आहे ना, साखर बघा ताटामध्ये सेट झालेली आहे. आता आपण ना ताटामधून काढून घेऊया. आता कॅरमल केलेली साखर कशी कडक असते ना ती आपल्याला बेलण्याने थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. बारीक करून नंतर आपण थोडीशी जाडसर अशी बारीक करून घेणार आहे. आता इथं बघा करून घेतली आणि नंतर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून आपण ना बारीक अशी त्याची पावडर तयार करून घेणार आहे.
आणि ते आपण बेसनच्या लाडूमध्ये वापरणार आहे. असे बेसनच्या लाडूमध्ये कॅरमल करून घेतलेली साखर वापरली ना, बेसनचे लाडू ज्या पद्धतीने आपण खव्याचा पेढा खातो ना त्या पद्धतीनेच हे लाडू खायला लागतात. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कॅरमल करून साखर बारीक करून घातलेली आहे. आता साखर आपल्याला पिठामध्ये साखर घालताना ना पीठ थोडंसं कोमट पाहिजे, म्हणजे आपल्या बोटाला सहन होईल ना एवढं कोमट पीठ पाहिजे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी साखर बारीक करून घेतलेली आहे ना ती घालून घेतलेली आहे. साखर आता आपल्याला पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथं आपण हाताने बघा पिठामध्ये चांगली साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता पीठ काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं बघा पातळ पीठ आहे ते थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं फ्लेवरसाठी ना विलायची पावडर घालून घेतलेली आहे. आणि विलायची पावडर घालून ना पीठ आपण एक 15 मिनिट एवढं ना थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि नंतरच मग आपल्याला ना आता लाडू बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. आता पीठ थंड झाल्यानंतर बघा पीठ थोडंसं आवळून येतं, म्हणजे आपल्याला त्याचे लाडूही तयार करता येतात. आता इथं बघा आपण एक लाडू तयार करतोय. आता मी इथं ना थोडासा लिंबापेक्षा थोडासा मोठा लाडू तयार करते. तुम्हाला केवढे लहान मोठे लाडू आवडत असतील ना तेवढे तुम्ही इथं लाडू तयार करून घ्या. इथं आपण पहिलाही लाडू तयार करून घेतलेला आहे आणि तो ताटामध्ये इथं बघू शकता ठेवून घेतलेला आहे. दुसरा पण लाडू बघा इथं आपण तयार करून घेतोय, कारण पीठ चांगलं तयार झालेलं आहे ना त्याच्यामुळे आपल्याला बेसनचे लाडूसुद्धा नीट असे वळता येतात. नंतर दुसरा लाडू तयार केलेला आपण ताटामध्ये ठेवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी तिसरासुद्धा लाडू तयार केलेला आहे आणि तोही आपण ताटामध्ये ठेवून घेतला. सर्व लाडू बघा इथं आपण तयार करून घेतले. आता लाडूवरती थोडीशी आपल्याला ना गार्निशिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे तर चांदीचा वर्क घेतलेला आहे, तो आता आपण लाडूवरती ना लावून घेणार आहे. आणि लाडूवरती लावताना ना सावकाश लावायचा, नाहीतर तो लाडूला तसाच चिटकून राहतो. त्यामुळे नंतर बघा मी इथं बोटानेच लावून घेतलेला आहे. सर्व लाडूंवरती चांदीचा वर्क लावून घेतला आणि नंतर मग थोडासा पिस्ता आपण वरती लाडूवरती ठेवून घेणार आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या पण ठेवून घ्यायच्या, त्यामुळे लाडू दिसायला कसं सुंदर दिसतात. बेसनचे लाडू मी ना स्वामींच्या प्रसादासाठी बनवलेले आहेत, कारण आता ना स्वामींचा प्रकट दिन येत आहे ना त्यानिमित्ताने मी त्यांच्यासाठी बेसनचे लाडू प्रसाद म्हणून केलेले आहेत, कारण स्वामींना ना बेसनचे लाडू खूप आवडतात. जर तुम्हाला सुद्धा बेसनचे लाडू स्वामींच्या प्रकट दिना दिवशी करायचे असेल ना तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर, नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.